श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. एका संताने आपल्या शिष्याला विचारले, आपण राग आल्यावर का ओरडतो? लोक त्रस्त झाल्यावर एक दुसऱ्यांवर का ओरडतात? शिष्याने थोडा वेळ विचार केला. एक शिष्य म्हणाला, कारण तेव्हा आपण आपले संतुलन गमावून बसत असतो. ती वस्तू आपल्या जवळ असली तरीही का ओरडावे लागते? संताने विचारले. यावेळी हळूवार बोलता येत नाही का? ओरडणे आवश्यक असते? शिष्याने आपल्या परीने उत्तर दिले, पण संत समाधानी झाले नाहीत. शेवटी ते म्हणाले, जेव्हा दोन व्यक्ती परस्परांवर क्रोधित होतात तेव्हा त्यांच्या मनात दुरावा निर्माण होतो. तो दुरावा साधण्यासाठी त्यांना परस्परांवर ओरडावे लागते. ते जितके रागात असतील तितके त्यांच्यातील अंतर जास्त असते आणि त्यांना तितक्या जोराने ओरडावे लागते. नंतर संताने विचारले, दोन व्यक्ती परस्परांवर प्रेम करतात तेव्हा काय होते? ते एक दुसऱ्यावर ओरडण्याऐवजी प्रेमाने बोलतात का? कारण त्यांची मने खूप जवळ असतात. त्यांच्या मनातील अंतर खूप कमी असते. आपले म्हणणे पुढे सुरू ठेवीत संत म्हणाले, ते दोघे एक दुसऱ्यांवर आणखी प्रेम करतात तेव्हा काय होते? ते बोलतच नाहीत तर फक्त कुजबुजतात. अशा प्रकारे ते एक दुसऱ्यांच्या जवळ येतात. नंतर त्यांना कुजबुजण्याचीही गरज पडत नाही, डोळेच बोलू लागतात. अशा प्रकारे परस्परांवर प्रेम करणारे जवळ येतात. दुसऱ्या अध्यायातील बासष्टव्या श्लोकात प्रभू म्हणतात, मनासह इंद्रिय वश केल्यावरही माझे पारायण नसेल तर मन विषय चिंतन करते. विषयाचे चिंतन करणाऱ्या पुरुषाला त्या विषयाची आवड वाटते. त्यातून त्यांच्यात कामना निर्माण होते आणि कामनेत विघ्न आले की क्रोध उत्पन्न होतो. दुसऱ्या अध्यायातील त्रेसष्टव्या श्लोकात प्रभू म्हणतात, क्रोधामुळे अविवेक म्हणजेच मूर्खपणाची भावना निर्माण होते. अविवेकामुळे स्मरणशक्ती भ्रमित होते. स्मरणशक्ती भ्रमित झाल्याने बुद्धी म्हणजेच ज्ञानशक्तीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्याने त्या पुरुषाचा नाश होतो. क्रोध ही एक नकारात्मक भावनात्मक प्रतिक्रिया आहे. कोणीही कधीही याला बळी पडू शकतो. ही नकारात्मक भावना प्रामुख्याने निराशा आणि कुंठा यामुळे निर्माण होते. अनपेक्षित घटनेबद्दलची प्रतिक्रिया असेही आपण त्याला म्हणू शकतो. वर दिलेल्या श्लोकावरून ते स्पष्ट होते की किती साधेपणाने क्रोधाचे कारण आणि परिणाम लक्षात घेता येतात. एक भावना म्हणून क्रोध इतका शक्तिशाली असतो की तो कोणाही व्यक्तीचा विनाश करू शकतो. आसक्ती किंवा लालसा हे क्रोधाचे मुख्य कारण आहे. आसक्तीमुळेच जीवनात दुःख आणि त्रास निर्माण होतो. सामान्य लोक जीवनातील हे साधे तथ्य समजू शकत नाहीत.
व्यक्तीने अनासक्त राहण्याचा सराव केला तर त्याच्यावर क्रोधित होण्याची वेळच येत नाही. मग तो आपल्या जीवनात काहीही चांगले करू शकतो. हा सराव त्याला भौतिक सुख सुविधांच्या मागे लागण्यापासून अडवू शकतो. सर्व काही स्वतः होऊन आपल्याकडे चालत येत असल्याचे त्याला जाणवेल. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात सुख सुविधायुक्त संसारी वस्तू हव्या असतात. त्यामुळे आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत असलेल्या वा उंच असलेल्या व्यक्तीला त्याला मत्सर वाटू लागतो. फक्त श्रीमंत व्यक्तीलाच मत्सर वाटतो असे नाही, तर आपल्यापेक्षा थोडे पुढे असलेलेही त्याला खटकतात. या भौतिक इच्छा किंवा स्वप्नांशी बांधलेली व्यक्ती हळूहळू त्या मिळवण्याच्या शक्तिमान इच्छा बाळगतो. इच्छापूर्ती न झाल्यावर त्याच्या मनात क्रोध निर्माण होतो. वर्तमानपत्रात हत्या आणि खुनाच्या ज्या काही बातम्या प्रकाशित होतात त्या अशा मत्सरी वृत्तीमुळेच होतात, जी भौतिक वस्तूच्या मागे धावल्यामुळे निर्माण होत असते. आपली शारीरिक क्षमता आणि अनैतिक कामे यांच्या मदतीने आपण काहीही मिळवू शकतो असे लोकांना वाटत असते. असेच लोक दुर्दैवाने अपयशी होतात आणि अशा लोकांची संख्या खूप अधिक. आत्मविश्लेषण करून आपण कोणत्या श्रेणीत मोडतो ते जाणून घेता येते. क्रोधाच्या परिणामात निराशा, भ्रम, स्मृतिभंग आणि बुद्धीची कमी प्रमुख आहे. क्रोधित व्यक्ती गंभीरपणे कोणत्याही विषयावर विचार करू शकत नाही. चिडलेल्या व्यक्तीला आपली अवस्था कळत नाही. अशा व्यक्तींची सोबत कोणालाही नको असते, कारण संतप्त व्यक्ती आपले मानसिक संतुलन गमावते. पायथागोरसनुसार क्रोध मूर्खपणातून सुरू होतो आणि पश्चातापावर संपतो. वैज्ञानिक प्रयोगाच्या आधारे असे म्हणता येते की क्रोधामुळे धमन्यातील रक्तप्रवाह वेगवान होतो, त्यामुळे हृदयविकार होतो. क्रोध आपल्या सफलतेतील अडथळा आहे, तसेच हृदय आणि मेंदूसाठी हानिकारक सुद्धा आहे. अथर्ववेदमध्ये लिहिलेले आहे, धनुष्यातून सोडलेल्या बाणाप्रमाणे मनातून क्रोध काढून टाका, म्हणजे मग तुम्ही पुन्हा मित्र होऊन सामंजस्य प्रस्थापित करू शकाल. क्रोधाची कारणे काय काय असतात ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तडजोडीचा अभाव. एखाद्या बाबतीत आपण कुणाशी सहमत नसल्यावर क्रोधी वागाने स्वीकारतो, वादविवाद होतो. प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याला आपला दृष्टिकोन समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. लवकरच हा वाद अशा टोकाला जाऊन पोहोचतो की परस्पर विसरून परस्परांवर दोषारोप करायला लागतात. ही भावना सातत्याने सुरू राहते आणि मनात पश्चातापाची भावना जन्म घेते.
एखादा गटाने शरणागती पत्करल्याशिवाय हे प्रकरण निकाली निघत नाही. अर्थात असे खूप कमी वेळा होते. तडजोड न होण्याचे कारण दुःखाचे मूळ होते. माणसाच्या दुसऱ्या कोणाच्याही तुलनेत स्वतःवर अधिक विश्वास असतो. परमेश्वरापेक्षाही त्याचा स्वतःवर अधिक विश्वास असतो. ते सतत आपल्या आवडी आणि महत्त्वाच्या गोष्टी पुढे आणतो, त्यामुळे संघर्ष निर्माण होतो. दुसरी गोष्ट म्हणजे अपमान. आपल्या प्रयत्नांच्या परिणामांचा मोह बाळगला नाही तर तुमच्या मनाचा आघात होणार होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. तुम्ही आपल्या अहंकारापासून दूर राहिलात तर सहकारी तुम्हा सहकारी किंवा बॉसचे बोलणं अथवा राग याचे तुम्हाला काहीच वाटत नाही. तुम्ही आपले आदर्श आणि नियमानुसार वाटचाल करीत राहिलात तर प्रत्येक व्यक्ती नक्कीच तुमचा आदर करेल, तुमचा मान सन्मान देते. अशावेळी मग मनात क्रोध निर्माण होण्याचा प्रश्नच येत नाही. अनादर, असहमती आणि असमर्थांची अवस्था इथेही अहंकाराची भूमिका असते. सहकाऱ्याने बॉसचा अनादर केला, मुलांनी आईवडिलांचे ऐकले नाही तर स्वाभाविकरित्या मनात क्रोध निर्माण होतो. मग आपण विचारतो, तुझी हिंमत कशी झाली? लहान लोक किंवा मुले योग्य असली तरीही त्यांना दोषी ठरवले जाते. नंबर चार, उत्तेजना. उत्तेजनामुळेही क्रोध निर्माण होतो. पण हे कसे होते? आनंदात किंवा खुशीत रममाण असलेल्या व्यक्तीला आपली खुशी हिरावून घेतल्याचे जाणवते तेव्हा असे होते. त्यामुळे क्रोध आणि असमाधानाची भावना निर्माण होते, कारण ती व्यक्ती आपल्या आनंदात इतकी मग्न असते की ती स्वार्थी असते. म्हणजे घरी टी व्हीवर क्रिकेटचा सामना किंवा कार्टून येणार असेल तर वडील आणि मुलगा यांच्यात अशी स्थिती निर्माण होते. तसेच गृहिणीलाही कलहाचा सामना करावा लागतो. तुमचा कोणी फायदा घेतला, एखादी व्यक्ती तुमचा गैरफायदा उचलीत असेल तेव्हा तुमचा अहंकार दुखावला जातो, अह दुखावला जातो. मग क्रोध जागा घेते. या क्रोधाच्या आहारी जाऊन तुम्ही इतके काही बोलता की तुमच्यावर अनेक दोषारोप होतात. कसे, कधी आणि कुठे यामुळे काही फरक पडत नाही, कारण राजकारणात आरोप करण्याचा खेळ सुरू असतो. सध्याच्या काळात व्यक्ती स्वतःला इतके महत्त्व द्यायला लागला आहे की त्याच्या विरोधी काहीही झाले तरी तो तो नाकारतो, कारण त्याच्या वैयक्तिक आवडीशी ते जुळत नाही. सर्व जगात विरोधी पक्ष हीच खेळी खेळतात. त्याचे परिणाम काय होतात? दुसऱ्याचा फायदा करून घेत कोणी आपल्या इच्छेनुसार कार्य करीत असते तर यामुळे दुसरे लोक चिडतात, तसेच नकारात्मक प्रतिक्रिया निर्माण होतात. काही प्रमाणात यामुळे अह दुखावला जातो. जीवनात अडथळे, घरी किंवा बाहेर क्रोधामुळे आपल्या अनेक प्रकारच्या समस्यांना सामना करतो. त्यानंतर अप्रसिद्ध. क्रोधामुळे व्यक्तीच्या लोकप्रियतेत अडथळे निर्माण होतात. त्यानंतर सतत पारखणे जाणे. एखादी व्यक्ती योग्य असली तरीही सतत त्याला पारखलं जात असेल तर त्याच्या मनात क्रोध निर्माण होतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या क्रोधाचा आपल्या आयुष्यावर अशा प्रकारे परिणाम होत असतो. त्यासाठी आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, कधीही काहीही बोलू नका. आता आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी आपल्याकडून हा तोल सुटतो, आपण बोलतो, बरंच काही बोलतो, पण त्यानंतर आपल्याला पश्चातापही होतोच ना. त्यामुळेच आधीच आपल्या जिभेवर कंट्रोल करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.